मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. प्रार्थना आहे, सदा हसत राहावी माझी आई. हसरा चेहरा बघून तिचा होतो मनाला हर्ष, तिचं प्रेम करते मनाला स्पर्श, तिच्या स्पर्शाने मिटतात साऱ्या व्यथा. आई म्हणजे देवतेची प्रचिती. मातृदिन हा प्रेम, माया, त्याग आणि निस्वार्थ सेवेला वंदन करणारा एक विशेष दिवस आहे. आई ही आपल्यासाठी पहिली गुरु, पहिली मैत्रीण आणि पहिला आधार असते. तिच्या मायेची ऊब, तिच्या शब्दांतली शक्ती आणि तिच्या हातांनी मिळणाऱ्या आशीर्वादाची सर कोणालाही नाही. आईच्या कुशीत एक जग विसावतं आणि नव्यानं उभं राहतं, कारण तिची कुशी ही फक्त विश्रांतीची जागा नाही, ती एक शांततेचं, प्रेमाचं आणि आधाराचं विश्व असते. तिच्या मिठीत रडणंही हलकं वाटतं, कारण ती फक्त ऐकत नाही, तर ती समजून घेते. जगाने जरी पाठ फिरवली तरी तिची कुशी आपल्या अस्तित्वाला पुन्हा अर्थ देते, नव्या उमेदीनं जगायला शिकवते. तीच आई असते जीवनाची खरी सुरुवात. मातृत्व दिनाच्या खूप शुभेच्छा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.